भारतीय माजी सैनिक संघची शाखा संजयनगर, अभयनगर, सांगली येथे सैनिक संघटनेचे उद्घाटन माननीय खासदार विशालदादा पाटील साहेब यांच्यासह शौर्यचक्र विजेते प्रकाश नवले साहेब, सैनिक समन्वय समिती अध्यक्ष पांडुरंग भोसले साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. राष्ट्रहित प्रथम यासाठी सैनिकांची प्रगती हीच नीती समोर ठेवून सांगली सैनिक चळवळ गाव तिथे सैनिक संघटना अभियानातून सैनिक समस्या सोडवणे, त्यासाठी सैनिक मतदारसंघ बनवणे, सर्व सैनिकांना सैनिक संघटनेने जोडणे, जेणेकरून माहितीची देवाणघेवाण, शासकीय सुविधांचा लाभ घेण्यासाठी सुलभ होईल. सैनिकांचा सन्मान म्हणजे देशाची सुरक्षा भक्कम करणे. सैनिकांचा आदर्श सन्मान पाहून आजचा विद्यार्थी उद्याचा सैनिक होण्यास मदत होईल. याच विचाराने प्रेरित होऊन संजयनगर, अभयनगर, सांगली शहरातील माजी सैनिकांनी एकत्र येऊन सैनिक संघटना स्थापनेचा निर्धार केला. सांगली सैनिक चळवळीमध्ये अग्रेसर भूमिका घेत असलेले गोपाल चौरे साहेब यांची बहुमताने अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सहसंचालक मंडळ, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार व संचालक मंडळाचीही सर्व सहमतीने निवडण्यात आले. यावेळी भारतीय माजी सैनिक संघ सांगली जिल्हातर्फे संघटनेच्या सर्व संचालक मंडळांचे ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संजयनगर, अभयनगर परिसरातील व जिल्ह्यातील सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सैनिक समन्वय समितीचे पदाधिकारी, भारतीय माजी सैनिक संघ सांगली जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
ह्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये ज्या सैनिकांचे प्रश्न, एवढे लाखोने सैनिक एकत्र येत आहेत आणि त्यांचा प्रश्न सोडवले जात नाही, याचा अर्थ या व्यवस्थेमध्ये कुठेतरी हुकुमशाही आहे का? लोकशाही देशामध्ये जर का लोकशाही पद्धतीने आम्ही जर का एकत्र येऊन जर का आमचे प्रश्न मांडले तरी पण तुम्ही सोडवत नाही आहे, हे दुःख आहे. ह्याच्यासाठी सैनिक एकत्र होत आहेत आणि या देशाच्या जडणघडणीमध्ये एवढे सैनिक संघटनेचा आवाज आज लोकसभेमध्ये, आमदारमध्ये पोहोचला पाहिजे, जेणेकरून या भारताच्या एवढे 32 वर्ष, 35 वर्ष, 40 वर्ष, 45 वर्ष, 17 वर्ष, 18 वर्ष भारतातील लाखोच्या संख्येने तिथे सैनिक आले होते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ठिकाणी आंदोलन झाली होती. मला खूप दुःख होतंय ह्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये ज्या सैनिकांचे प्रश्न, एवढे लाखोने सैनिक एकत्र येत आहेत आणि त्यांचा प्रश्न सोडवले जात नाहीत, याचा अर्थ या
माणूस पोटासाठी भरती व्हायला लागला. मी म्हणत नाही त्याला देशसेवा करायची नाही, पण परिस्थितीच एवढी वाईट असते की सैन्य एक आपल्याला आधार दिसतो, तिथं गेलो आपलं निदान काहीतरी होईल, 10-20 वर्ष, 25-30 वर्ष सर्व्हिस होईल, पुन्हा पेन्शन मिळेल, त्या दिशेनं त्या ठिकाणी आपण जाऊ. आणि एवढे लोक मेहनत घेतात, एवढी मुलं मेहनत घेतात. मध्ये शासनाने काढलं, पूर्वी शॉर्ट सर्व्हिस कमिशन होतं सुशिक्षित लोकांसाठी, आता काहीतरी काढलंय अग्निवीर का काहीतरी, बघितलं असेल.
पण तुम्ही तरुण, तुमचं चांगलं असते, तब्येत चांगली असते, सगळे तुम्ही जोश जोश असतो, त्या जोशात तुम्ही सैन्यात भरती व्हा. 4 वर्षात तुम्ही आमच्याकडे काम करा, पुन्हा तुम्ही जायचं तिथं जावा, तुम्ही आम्हाला काय.